महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्रात गाडला गेला, त्याची कबर शौर्याचे प्रतीक म्हणून ठेवावी असे आदेश कार्यकर्त्यांना दिले. त्यानुसार सोलापुरातील कार्यकर्त्यांनी तुळजापूर नाका येथे एक बॅनर लावले आहे. त्यामुळे सध्या सोलापुरात नव्या चर्चेला तोंड फुटल्याचे पाहायला मिळते. या राज ठाकरेंच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्यात आम्ही अशीच बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी दिली. सोलापुरातील तुळजापूर रोड या ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आली आहे. सदर वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, शहर उपाध्यक्ष पवन देसाई, वैभव रमपुरे आदी उपस्थित होते.
की परवा गुढीपाडव्याच्या सभेला राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की राजसाहेबांनी की जी तिथली जी कबर आहे औरंगजेबाची, ते आपल्या शौर्याचं प्रतीक आहे. ज्या औरंगजेबाच्या विरोधात संभाजी महाराज लढले, शिवाजी महाराज लढले, तर त्याला तिथं महाराष्ट्रातच गाडला गेला तो. म्हणजे हे आपल्या शौर्याचं प्रतीक आहे, मराठ्यांसाठी ती अभिमानाची गोष्ट आहे. जर ती कबर तिथून उद्ध्वस्त केली, काढून फेकली, तर आपण पुढच्या पिढीला काय म्हणून इतिहास सांगणार आहे? आमचं हे म्हणणं आहे.
अ, एक
आम्हाला कोणाला काही सांगायचं नाही. आमचं एकच म्हणणं आहे की उद्याच्या पिढीला आम्हाला इतिहास दाखवायचा आहे. जे ओरिजिनल महाराजांचा इतिहास आहे, ज्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलं, तो औरंगजेब इथंच गेला, इथंच त्याला गाडला गेला महाराष्ट्रात. त्याची ते खुल-, खुलताबादला कबर आहे. म्हणून आम्ही असा बोर्ड लावला की सोलापूर त्या परिसरातील लोकांना पण समजायला पाहिजे की सोलापुरातून खुलताबाद किती किलोमीटर आहे आणि तिथं जे महाराजांचं जे ल-, जे प्रतीक आहे, ते जे आपले तीन राणा, अ, ताराबाई, ताराराणी, स-, राजाराम महाराज, संभाजी महाराज, शिवाजी महाराज च्या विरोधात तो लढला, तो इथंच संपला आणि तिथंच तो गाडला गेला महाराष्ट्रामध्ये. हे आम्हाला फक्त दाखवायचं आहे आणि हे, हे जे पुढच्या पिढीला दाखवायचं आहे, म्हणून आम्ही आतापासूनच हे सगळी जनजागृती करत आहोत.
बॅनर.
जे इथून तामलवाडीपर्यंत आमच्या सोलापूर विभाग येतो, इथून ओळ्याला बॅनर असणार आहे, ओळ्यातून पुढे तामलवाडीला सुद्धा बॅनर असणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.